मी आहे सुरेश, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मी आज आलो आहे पंढरपूर या ठिकाणी. तर हे आहे पांडुरंगाची नगरी, म्हणजेच महाराष्ट्राच्या पूर्ण संतांचे माहेरघर. तर आज या ठिकाणी मी आलो आहे. तर बघू शकता हे आहे रेल्वे स्टेशन. तर सकाळचे चार वाजले आहे मित्रांनो, बघू शकता इकडे आहे बघा तिकीट घर, बघू शकता तुम्ही. तर सकाळचे चार वाजले आहे. तर आम्हाला आता दर्शन करण्यासाठी जायचं आहे. तर या ठिकाणी असे ऑटो लागतात, बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी ऑटो लागलेले आहेत आणि या ऑटोने डायरेक्ट आपल्याला विठ्ठल मंदिरापाशी नेऊन सोडतात आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारे दर्शन होणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, व्हिडिओ आला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो आम्ही हे ऑटो केला आहे, तर बघू शकता, तर वीस वीस रुपये तिकीट आहे या ठिकाणी. तर आम्ही निघालो आहे आता डायरेक्ट विठ्ठलाचं दर्शन करण्यासाठी. तर चला. तर बघू शकता मित्रांनो, श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप. तर बघू शकता या ठिकाणी आम्ही आलो आहे. तर सकाळच्या साडेचार वाजले आहेत. तर बघू शकता मित्रांनो, श्री संत नामदेव महाद्वार. तर या ठिकाणी आम्ही आलो आहे, बघू शकता. तर या ठिकाणी दर्शन करत आहे महाराजांचे. तर मित्रांनो आम्ही निघालो आहे चंद्रभागा या ठिकाणी. तर स्नानासाठी आम्ही निघालो आहे. तर आंघोळी करून आम्ही दर्शन करणार आहे, बघू शकता. तर या ठिकाणी दुकान आहेत आजूबाजूला. तर या ठिकाणी प्रसाद भेटू शकते तुम्हाला मित्रांनो, फोटो वगैरे प्रसाद सर्व या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. तर बघू शकता मित्रांनो, तर आम्ही चंद्रभागेच्या या ठिकाणी आलो आहे, तर बघू शकता. तर चला जाऊया, मस्तपैकी आंघोळ घेऊया आणि दर्शन करूया. तर व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकता मित्रांनो, ही आहे पावन अशी चंद्रभागा नदी. तर या ठिकाणी सकाळचे साडेचार वाजले आहेत आणि या ठिकाणी स्नानासाठी गर्दी झालेली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर ही आहे आपली चंद्रभागा, चंद्रभागा नदी या ठिकाणी आम्ही पोचलो आहे. तर बघू शकता तुम्ही चंद्रभागेच्या मध्ये हे दोन मंदिर आहेत, बघू शकता तुम्ही.
खूप गर्दी आहे या ठिकाणी. तर आता आंघोळ करून आम्ही या ठिकाणी दर्शन करणार आहे. बघू शकता मित्रांनो, सकाळचे पाच वाजले आहेत. हे आहे चंद्रभागा नदी, बघू शकता. तर पाणी खूप आहे सध्या. तर या ठिकाणी सर्व जण आंघोळ करत आहेत, बघू शकता तुम्ही. या ठिकाणी तुम्हाला प्रसाद मिळतो, कुंकू हळद सर्व प्रसाद या ठिकाणी मिळतो, नारळ वगैरे. आणि इथून पुढं दर्शनासाठी पुढं जायचं आहे आपल्याला. तर या ठिकाणी आम्ही तर प्रसाद घेणार आहे, नंतर विठ्ठलाचं दर्शन करणार आहे. तर चला व्हिडिओ बघत राहा. तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी आम्ही प्रसाद घेऊन सन्या तर निघालो आहे दर्शनासाठी. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी लागली आहे लाईन. तर असं वरती जायचं आहे आपल्याला दर्शनासाठी, बघू शकता. तर आम्ही या बाबाकडून महाप्रसाद घेतलेला आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, तर या ठिकाणी बघा, तर हे मोबाईल आणि बॅग ठेवण्याची जागा आहे या ठिकाणी. तर वीस रुपये तिकीट आहे. तर तो आतमध्ये आपल्याला मोबाईल आणि बॅग घेऊन जायला अलाउड नाही आहे, परवानगी नाही आहे आतमध्ये फोटो व्हिडिओ काढण्याचे. तर बघू शकता तुम्ही, तर दर्शनासाठी चाललेले आहेत लोक. तर खूप सारी गर्दी या ठिकाणी जमलेली आहे मित्रांनो, बघू शकता. तर आमचं दर्शन चांगल्यापैकी मस्त झालेलं आहे, बघू शकता. तर या ठिकाणी प्रसादाचे दुकान उघडलेले आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आम्ही सकाळी पंढरपूरला चार वाजता आलो होतो आणि आम्हाला आंघोळ करायला इथं पाच वाजले होते. आणि आंघोळ करून सनी आम्ही सहा वाजता इकडं दर्शनासाठी लाईनमध्ये लागलो होतो. तर बघू शकता, तर या ठिकाणी आम्ही ठेवलेले आहे चप्पल आणि शूज, बघू शकता तुम्ही. तर चांगल्या प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. तर हे पंढरपूर, तर या ठिकाणी विठ्ठलांचं दर्शन आम्ही केलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आम्ही महाप्रसाद घेतला आहे शंभर रुपयाचा. तर बघू शकता या ठिकाणी पूर्ण महाप्रसाद तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर पूर्ण या ठिकाणी महाप्रसादाचे दुकान आहेत. तर मित्रांनो बघू शकता श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
मी काढणार होते फोटो.
तर हे आहे पंढरपूर येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
झूम केला, झूम कर, झूम कर ना सगळं, झूम कर थोडं कर, झूम झूम कर. हा आता काढ फोटो.
तर मित्रांनो आम्ही या ठिकाणी महाप्रसाद घेतलेला आहे. तर घेत आहेत या ठिकाणी जे भक्त आलेले आहे ते या ठिकाणी घेत आहेत. बघू शकता तुम्ही या ठिकाणी पूर्ण तुम्हाला महाप्रसादाचे दुकान मिळतील. तर या ठिकाणी तुम्ही फोटो, चंदन जे काही तुम्हाला लागेल ते सर्व या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते. आणि प्रसाद घेऊन सन्या तुम्हाला इथून तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करण्यासाठी तुम्हाला इकडं पुढं जायचं आहे मित्रांनो.
गणपती का फिरू फिरू गणपती बॅक कुठे ठेवला? ए बॅक
तर इथून लाईनीनं लागायचं आहे दर्शनासाठी. तर तुम्हाला सकाळी सकाळी आलं तर तुम्हाला कमीत कमी एक तास लागू शकतो मित्रांनो दर्शनासाठी. तर खूप या ठिकाणी गर्दी असते. तर या ठिकाणी महाराष्ट्रातूनच नव्हे तर अख्ख्या भारतातून कानाकोपऱ्यातून लोक या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन करण्यासाठी येत असतात. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये तर या ठिकाणी किती गर्दी आहे. तर व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर बघू शकता वट्टमवार पेढेवाले या ठिकाणी स्वीट्सचं दुकान आहे आणि प्रसाद पण आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी तुम्हाला मिळू शकते.
माझे घेऊन व्हिडिओ.
या ठिकाणी आहे देशपांडे बंधू, बघू शकता. तर असे या ठिकाणी दुकान आहेत. जर तुम्हाला फुलं घ्यायचे असेल, हार घ्यायचे असेल, हार पण या ठिकाणी मिळू शकते तुम्हाला. तर या ठिकाणी सर्व प्रसादाचे दुकान आहेत, बघू शकता. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी महादेवांचा नंदी आहे, बघू शकता. तर नंदीचं पण आम्ही दर्शन घेतलेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती आहेत आणि या ठिकाणी बघा महादेवाचे पिंडसुद्धा आहे. तर बघू शकता नंदी आहे आणि महादेवाचे पिंड पण आहे. तर या ठिकाणी पूर्ण देव तुम्हाला मिळतील. तर बघू शकता. तर हे दादांचं दुकान आहे या ठिकाणी. तर आम्ही हे विठ्ठल रुक्माईची ही मूर्ती घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. ही मूर्ती घेतली आहे या ठिकाणी आम्ही. रामकृष्ण हरी. तर बघू शकता मित्रांनो या ठिकाणी गणपती डेकोरेशन बनवलेलं आहे. तर आज गणपतीचं आगमन होणार आहे. तर बघू शकता तुम्ही गणपती डेकोरेशन तर मस्तपैकी बनवलेलं आहे या ठिकाणी. तर मित्रांनो आज आहे सत्तावीस आठ दोन हजार पंचवीस, तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आम्ही पंढरपूर या ठिकाणी आलो आहे. तर हे तीर्थक्षेत्र आहे. तर महाराष्ट्रातील एकमेव असं तीर्थक्षेत्र ते आहे पंढरपूर. तर हे संतांचं माहेरघर आहे. तर वारकरी या ठिकाणी दरवर्षी येत असतात आषाढी महिन्यात. तर न चुकता वारी करत असतात. तर मित्रांनो चला व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत. तर बघू शकता मित्रांनो हे आहे पंढरपूर शहर.
तर बघू शकता मित्रांनो, पंढरपूर शहरातील हे मार्केट, आजूबाजूला हे दुकान आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी आमचं दर्शन झालेलं आहे. तर अ, मस्तपैकी दर्शन आम्ही केलो आणि आता इथून आम्ही निघालो आहे, बघू शकता. तर अ, आता हा पंढरपूरचा हा व्हिडिओ आवडला तर नक्की तुम्ही लाईक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.